seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एकूणच डिप्रेशनचा प्रभाव आता महाराष्ट्रात सुरू झाला आहे. त्यामुळे रात्री काही ठिकाणी, आज पहाटे आणि आज दिवसभर देखील काही भागात पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. ते भाग कोणते या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकनुसार बंगालच्या उपसागर विशाखापट्टणमजवळ तयार झालेलं डिप्रेशन आज महाराष्ट्रात पोहोचलंय. महाराष्ट्रात त्याचा आज मोठा प्रभाव राहील असा अंदाज आहे. चक्रीवादळ असना आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलं असून त्याचं अस्तित्व आज संपेल असा अंदाज आहे. संपूर्णपणे डिप्रेशनचा प्रभाव आता महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात सुरू झाला असून त्याचं मुख्य केंद्र आता मराठवाड्यावर सरकतंय. त्यामुळे आज मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. हलक्या सरी कोकण किनारपट्टीलाही होऊ शकतात. JFS मॉडेलने मात्र आज संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. उद्या देखील पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असा प्रभाव JFS मॉडेलने दाखवला आहे. मात्र 4 तारखेपासून या डिप्रेशनचा किंवा कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावरचा संपण्याची शक्यता आहे. 5 तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण असू शकतं. स्थानिक वातावरणाची 6 तारखेलाही मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण अशी शक्यता आहे. 7 तारखेला देखील स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. मात्र एकूणच 4 तारखेपासून पुढे पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. अधूनमधून स्थानिक वातावरण ज्या ठिकाणी पोषक होईल त्या ठिकाणी पाऊस पडेल, परंतु पावसाचा प्रभाव हा कमी होईल जेव्हा नवीन एखादं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होईल, त्यानंतर पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. स्कायमेटने 2 तारखेला महाराष्ट्रामध्ये बहुतांश विभागात पावसाचा जोर राहील असा अंदाज व्यक्त केलेला आहेच आणि तो कायम आहे. उद्या देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण स्कायमेटने कायम ठेवलंय. हाच अंदाज 4 तारखेला देखील स्कायमेटचा आहे. 5 तारखेपासून मात्र स्कायमेटचा अंदाज केवळ विदर्भ आणि कोकण असा मर्यादित राहणार आहे. त्याच पद्धतीचा अंदाज स्कायमेटने 6 तारखेला दाखवला आहे. ECMWF मॉडेलला अतिशय महत्त्व आहे आपल्या दृष्टीने. आज या मॉडेलनुसार पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कोकणासहित संपूर्ण कोकणात आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्र आज अनेक जिल्ह्यात राहण्याची शक्यता आहे. उद्या 3 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण राहील. विरळ स्वरूपात मराठवाड्यात पावसाची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. 4 तारखेला मात्र याचा महाराष्ट्रावरचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल. 5 तारखेला स्थानिक वातावरण काही ठिकाणी तयार होऊ शकतं, परंतु पावसाचा प्रभाव संपलेला असेल. 6 तारखेला थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण असं ढगाळ वातावरण राहील. थोडं पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण 7 तारखेला वाढू शकतं, कारण नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरात पुन्हा विशाखापट्टणमच्या दरम्यान आणि विजयवाड्याच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. असना चक्रीवादळ आता ओमानच्या दिशेने सरकून गेलं असून त्याचा प्रभाव आज संपण्याची शक्यता आहे. डिप्रेशन विशाखापट्टणमवरून आता महाराष्ट्रात प्रवेश करत असून आज महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव पडणार आहे. की महाराष्ट्रामध्ये ही एक चक्राकार स्थिती आज सरकणार आहे आणि या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. याचं केंद्र जरी पूर्व विदर्भात असलं तरी अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे 2 आणि 3 तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. पश्चिम विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल. मात्र 4 तारखेपासून याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा संपणार आहे. पुन्हा नवीन सिस्टम आणि पुन्हा पावसाचे अंदाज नव्याने येणार आहेत आणि त्यानुसार वातावरणात बदल होईल. परंतु 5, 6, 7 तारखेच्या दरम्यान स्थानिक कमी दाब कमी राहिल्यास महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता राहील, कारण जवळपास 1004 हेक्टोपास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होत असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाची शक्यता कायम राहील. बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाब आकार घेईल असं दिसतंय, परंतु अद्याप पूर्णपणे ताकदीने त्याची निर्मिती होईल असा अंदाज आलेला नाही. पुढील 10 दिवसामध्ये भारतात मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा अंदाज अजून पुढील 10 दिवस कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रात अजूनही मोठ्या प्रमाणात पाऊस होऊ शकतो. स्थानिक वातावरण आणि कमी दाब असं एकत्रित वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे.
आज महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव सुरू झाला असून सध्या गडचिरोलीमध्ये या डिप्रेशनचा प्रभाव सुरू झाला आहे. महाराष्ट्रात त्याचा प्रवेश झाला असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा दिवसभरातील त्याचा प्रवास असेल. मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात आज पडण्याची शक्यता आहे. सर्वांनी काळजी घ्या. काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील होऊ शकतो. साधारणपणे या पावसाच्या अंदाजामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये याचा जोर आज राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे उद्या याचं अस्तित्व कमजोर होईल, परंतु उद्या देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र 4 तारखेला याचं अस्तित्व संपेल असा एक प्राथमिक अंदाज येऊ लागला आहे. मात्र स्थानिक वातावरणासाठी पोषक वातावरण असल्यामुळे काही विभागात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस पडेल, परंतु हा प्रभाव फार कमी असेल. 5 तारखेला देखील आपण बघतो कोकण किनारपट्टीला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे. त्यामुळे स्थानिक पावसासाठी वातावरण अतिशय चांगलं आहे. आपण या जेव्हा हे वातावरण तयार झाले तेव्हा आपण मध्य महाराष्ट्रावर 1004 तर उत्तर विदर्भामध्ये 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. जसा हवेचा दाब हा 1004 किंवा 1002 तयार होईल त्यावेळेस महाराष्ट्रात स्थानिक ढग खेचले जातील आणि महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण संपलेलं नाही, अधूनमधून पावसाळी वातावरण तयार होत राहणार आहे. कमी दाबांचं स्थानिक वातावरण असल्यामुळे पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात अधूनमधून तयार होईल. आपण बघतो 5, 6, 7 तारखेला देखील अनुकूल स्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात दुपारून पावसाची शक्यता राहणार आहे. आपण अगदी 8 तारखेलाही बघतो की विदर्भ, मराठवाडा असं स्थानिक वातावरण राहणार आहे. म्हणजे पावसाचं वातावरण संपलेलं नाही, अधूनमधून स्थानिक वातावरणामुळे पाऊस पडू शकतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.